वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज, सिन्नर तालुक्यात बिबट्याच्या हल्ल्यात 200 कोंबड्या ठार. सिन्नर तालुक्यातील मानेगाव येथे दिनांक 18/12/2025 रोजी सुखदेव गणपत सोनवणे यांच्या घराजवळ गावठी कोंबड्यांचे 200 पक्ष्यांचे शेड बांधले होते. या कोंबड्यांच्या शेडला जाळी व हिरवे नेट बांधले होते, परंतु गुरुवारी अचानक मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास बिबट्या आला आणि कोंबड्यांचा आरडाओरड करण्याचा आवाज आला. तो आवाज ऐकताच बिबट्या शेडजवळ आला आणि एका ठिकाणी पायांच्या पंजाने जाळी ओढून संपूर्ण 200 कोंबड्यांचा फडशा पाडलाय व सर्व पक्षी चुरगाळून अस्ताव्यस्त करून टाकलेत. सदर पक्ष्यांचा सुखदेव सोनवणे यांना आवाज आला. त्यांनी आरडाओरड करून बिबट्यास पळवून लावले. सदर 200 पक्ष्यांचे खूप मोठ्या प्रमाणावर जवळपास 3 लाखांचे नुकसान झाले आहे. या घटनेची माहिती वनविभागाला देण्यात आली. सदरील घटनेचा पंचनामा करून गावकऱ्यांनी पिंजरा लावण्याची वनविभागाला विनंती करण्यात आली. या घटनेतील माहिती मिळताच सिन्नर औद्योगिक वसाहतीचे अध्यक्ष विठ्ठल जपे साहेब यांनी घटनेची पाहणी केली असता वनविभागाला विनंती केली आणि भरपाई देण्यासाठी प्रयत्न करावा अशी मागणी केली. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी कॅमेरामॅन रामचंद्र ताठेसह प्रतिनिधी प्रवीण पवार, सिन्नर.
माझ्या कोंबड्या इथून वाघानं खाल्ल्या. रात्री 1च्या 1:30च्या सुमारामध्ये पहिली जाळी तोडून दुसरी जाळी तोडली आणि मध्ये जाऊन त्याने पूर्ण फक्त रक्त पिलेलं आहे, मारून टाकल्या. म्हणून त्या काही खाल्ल्या नाही, ते आता मी बाहेर भरून टाकून राहिलो आहे. अशी अवस्था आहे.
साधारण किती लाखाचं नुकसान झाले बघा?
लाख 1.5 लाखाच्या पुढे आहे.
हो ना.
हो.
पिंजरा वगैरे लावण्यात आला का काही?
पिंजरा अजून लावलेला नाही. त्यांनी सांगितलं आम्ही लावून देतो. मग ते केव्हा लावतात त्यांच्यावर डिपेंड आहे.
वन अधिकाऱ्यांनी चौकशी केली का काही पंचनामे वगैरे?
चौकशी केली, त्यांनी सांगितलं आम्ही पुढच्या कारवाईला सुरुवात करतो. मग पुढं काय होतं काय होत नाही ते काय सांगता येणार नाही, परंतु आमचा प्रयत्न आम्ही करतो एवढं बोलले.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.